मैत्री आहे, छान बॉन्डिंग आहे, ओळख आहे, पण निर्माताही आहात तुम्ही दोघे. तर अशा वेळेला जेव्हा असतं ना की जो व्यावहारिक जो सगळा प्रपंच आपला चालतो तेव्हा हां, म्हणजे कसं बोलू, हे कसं असतं, म्हणजे किती कसं म्हणजे तुमच्यामधलं बॉन्ड, ते बॉन्डिंग तिथे किती उपयोगी पडतं?
सगळ्यात न आवडणारा भाग. अर्थात ती जबाबदारी अर्थातच क्षितीवर असते.
हां.
म्हणजे you all know Kshiti, so त्यामुळे हा भाग तिच्याकडेच गेलेला असतो.
हां. हं, हं.
मी त्यात पडत नाही, कारण माझ्यासाठी अत्यंत ऑकवर्ड करणारा विषय येतो.
हं, हं, हं.
कारण असं होतं की आता आता मित्रांशी काय बोलायचं, व्यावहारिक आणि प्रोफेशनल सगळं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं.
पण ती ते व्यवस्थित क्लॅरिटीनी करते आणि होतं मग दरवेळेला ते.
मी सांगू का, ते मित्र असल्यामुळे ते सोपं होतं.
हं.
कारण काय आहे, मला ना मित्रांसमोर स्वतःच्या बढाया मारायच्या आहेत, ना मला त्यांना खोटं सांगायचंय.
हं.
म्हणजे मला खरंच नवीन एखादा व्यक्ती असेल ना, तर मला थोडं विचार करून सांगावं लागतं की कदाचित ह्यांना पटणार नाही की माझ्याकडे एवढंच बजेट आहे. मित्रांना माहीत असतं की ओके हे बजेट आहे.
हं, हं.
म्हणजे सिद्धू तर झिम्मा 1 झिम्मा 2च्या वेळेला ऍक्च्युली बजेटच्या वेळेला नाही आपण पुढे चाललोय, मग अच्छा आता काय करायचं, मग आपण हे असं करू, ह्या सगळ्याला तो होता. सो तर मी त्याला काय सांगणार आहे की माझं किती बजेट आहे, त्याला माहिती आहे.
हं.
अमेयाशी सेम झालं, कारण आम्ही तसं काम पहिल्यांदा करत होतो. मी त्याला सांगितलं की माझ्याकडे अमेय एवढे पैसे आहेत.
हं.
सगळं
पण आपला खूप दिवस फोन कॉल होत नव्हता, मला ऑकवर्ड होत होतं बोलायला.
कारण अमेयच माझ्याशी बोलत नव्हता.
नाही, तो ना ही फोन करायची, अमेय ते व्यवहाराचं संपूया, हा नको हा फोन ठेवूया हा फोन,
तो त्याचं म्हणणं होतं हो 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 हो, हा नाही, आणि त्याचं काय म्हणणं होतं, हो हो हो. म्हटलं कशाला हो म्हणतोयस तू?
नाही तू ते कर, मग ते तू कर, ओके ओके.
नाही मी करतोय फिल्म करतो. म्हटलं अरे ऐक तर, म्हणजे मला अमाऊंट तर सांगू देत.
हं, हं, हं.
मग नाही नाही नाही, हो हो हो, असं खूप वेळ. शेवटी मी चिडून त्याला असं म्हटलं की इनफ, आता आपलं शूट आहे, आता मला तुला सांगू तर देत की किती जमणार आहे, कसं जमणार आहे, काय काय जमणार आहे मला.
हं, हं.
तर I think पण ना मी ह्या आता माझ्या टीमच्या वतीनं हे नक्की सांगू शकते की सगळेच इथे बसलेले किंवा निवेदिता मावशी, rajanbhise, generally technical team माझी, ही सगळी अशी माणसं जनरली एकत्र येतात ज्यांचं त्या प्रोजेक्टवर प्रेम आहे.
हं.
आणि त्याच्यावर प्रेम असेल ना तर ते मोठं करायला आपल्याला काय करावं लागणार आहे, म्हणजे त्याच्यासाठी लागणारी सर्व मेहनत, म्हणजे फक्त अभिनेता म्हणून नाही पण प्रोडक्शनच्या दृष्टीने, म्हणजे त्यांची खूप मदत होते मला मी प्रोड्युसर असताना की हे होईल ग, आपण करू ग, काळजी नको करू.
हं, हं. हं, हं.
कट, म्हणजे सिद्ध्याचं नॉनस्टॉप असतं, Kshiti stop doing this, cut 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 करू नको, प्रोडक्शनचा विचार करू नको, तू तुझं काम कर.
हं, हं.
आणि तू बघतच असशील आत्ता आमचे सोशल मीडिया मॅनेजर सुद्धा siddharthchandekar आहेत.
<laughs>
म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने ते त्या सगळ्यावर
हो.
म्हणजे
वरचष्मा ठेवून असतात. अगदी म्हणजे मी तुला कालची गोष्ट सांगतो, काल रात्री तो मला, आणि तो असे मेसेज करतो, ते गाणं आलं का फायनल मिक्स होऊन, की मग मी त्याला ते पाठवायचं.
हं, हं, हं. हं.
मग तो मला सांगतो कानाला लागतंय का ते जरा वगैरे, असं एक असं चालू असतं ना सगळं हे. मग मी ते परत पाठवायचं, हे बाबा ते सिद्ध्याच्या कानाला लागतंय, काय करूया वगैरे.
तसं काल एक मी गोष्ट त्याला पाठवली आणि तो म्हणाला, अरे यार एक स्पेलिंग चुकलंय. आणि मी ना स्वतःला शिव्या देत उठलो आज सकाळी, म्हटलं कसं काय राहू शकतं हे माझ्याकडनं, मी हजार वेळा ते चेक केलं QC आणि हे, पण ते कसं काय राहिलं.
काल दिवसभर.
आणि मी त्याला म्हटलं बघतो चेंज होतंय का, तर तो मला म्हणाला नाही नाही करावंच लागेल चेंज. तर म्हणजे हेही एका साईडनी चालू असतं काम.
सो ते मित्र असण्याचा प्रोड्युसर म्हणून मला फायदाच होतो आणि त्यांच्या इन्साइट्स महत्वाच्याच आहेत.